नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आजची व्हिडिओची सुरुवात झाली आहे आपली आणि सकाळपासून मुलं स्कूलमध्ये गेले, सर्व काही आवरून झालेलं आहेत आणि आत्ता वाजले आहे साडेदहा आणि मी आता फायनली चालली आहेत शेतामध्ये कोबीकडे. तर दरवाजा बंद करायचा ना. आणि हे बघा, आता आम्ही आलो आहोत कोबीकडे चक्कर मारण्यासाठी. म्हणजे दोन तीन दिवस मागे पाऊस चालू होता तेव्हा काही शेतामध्ये येणं झालं नाहीत, म्हणून आता आम्ही थोडंसं ऊन पडलं आहेत म्हणून इथे शेतामध्ये आलो आहोत. पण शेतामध्ये कुठे मध्ये तण नाही आहेत, पण जे कडाचे जे बांधाकडचे जे वाफे आहेत ना, तर त्यांच्यामध्ये तण झालेलं आहे. कारण की पाऊस जर पडलात ना मग तणाला तर खूप जोर येतो, म्हणजे लगेच जे शेतामधलं किंवा जे कुठे पण उन्हाळ्याचं जे बी पडेल असेल शेतामध्ये तर ते पटकन लगेच मोठं होतं. तर हे बघा, खूप सारं असं तण झालेलं आहे कडाच्या वाफ्यांमध्ये, आतमध्ये इतकं नाही आहेत. मग त्याच्यामुळं जे कडाकडाचे जे वाफे आहेत ना ते मी आता त्याच्यामध्ये तण काढायचं काम करत आहेत. आणि हे बघा कसं म्हणजे आता फवारायची गरज आहे कोबीला, कारण की हे बघा कोंबामध्ये कशी अळई आहेत. तर आता फवारणार आहेत आम्ही कोबी, उद्या किंवा परवा येऊच आम्ही इथे. आणि आता चालू आहोत घरी, कारण की जे एक दोन वाफे होते ना कडाचे ते निंदून झाले आहेत आणि आता घरी चालू आहोत, कारण की घरी कोणीच नाही आहेत आणि घरी म्हणजे सगळं उघडं आहेत, बकऱ्या वगैरे. हे बघा, तर आता फायनली घरी आलो आहोत. आणि हे बघा घरी आल्यावरती हे बघा माझी आरोमा, म्हणजे हे गाईचं जे वासरू आहेत ना माझे आरोमा, तुम्हाला माहीत असेल, जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आहे त्यांना माहीत आहेत आरोमा. तर बघा ही माझी अरोमा आहेत ना ती अगदी गोठ्यामधून सुटून बाहेर आली. बरं तरी ती तिच्या आईकडे दूध पिण्यासाठी गेली नाहीत ना, नाहीतर मग काय हो का काय झालं असतं की आता तिनं जर दूध पिऊन घेतलं असतं ना तर संध्याकाळी तिच्या आईना काही दूध दिलं नसतं.
अरोमा चाल इकडे. अरोमा चाल बाई,
आणि दुसरं एक आहे तिचं एक आहे अरोमाचं, ती फक्त तिच्या आईचं दूध न पिता गोठ्यामधल्या ज्या बाकीच्या दोन गायी आहेत ना त्यांचं पण दूध पित असते, म्हणजे तिनं सगळ्यांचं दूध पिऊन टाकलं असतं.
त्या बकरांच्या नको नादी लागू इकडे.
तर बरं झालं ती इकडं बाहेरच्या साईडला आली, त्या गायींकडे गेली नाही. आणि हे बघा कसं मस्त ती इकडं बकऱ्यांना आता परेशान करत आहेत आणि बकऱ्यांपुढे जे चारा जो चारा टाकला आहेत ना तो चारा ती आता खात आहेत. तर आता मी तिला फायनली इथे बांधून टाकत आहेत, कारण की मग ती खूपच उड्या मारते शेतामध्ये. मी जे गवार वगैरे जे लावलेले आहेत ना ते पण तुडवून ठे ठेवेल, त्याच्यामुळे आता तिला इथे मी बांधून टाकणार आहेत.
हे बघा, शेतामध्ये गेलो होतो, कोबीचे एक दोन जे वाफे आहेत ते निंदण्याचं काम झालं आणि नंतर त्याच्यानंतर पाऊस आला. मग पाऊस आल्यानंतर आम्ही घरी आलो आहोत. हे बघा, आणि घरी आल्याच्या नंतर म्हटलं चला गोठ्यामध्ये जाऊयात, कुठे काही पाणी वगैरे पडलं आहेत की नाही ते बघण्यासाठी. चला तर मग. आणि हा पाठीमागचा जो दरवाजा आहेत ना तो उघडाच आहेत, तो आता बंद करून घेऊयात कारण की पाऊस चालू आहे बाहेर थोडा थोडा. हा जो दरवाजा आहेत ना हा उघडाच आहेत, पण इतकं पाणी नाही येते. हे बघा गाई बघा, पाऊस आला ना बाहेर आणि मी पण आली ना गोठ्यामध्ये, तर मग सर्व उठले आहेत. हे बघा कसे सगळं उठून उभ्या राहिले आहे. कारण की गायींचं काय असतं, गोठ्यामध्ये जर आलं ना त्यांना असं वाटतं की कोणीतरी खायला टाकायला आला आम्हाला, मग त्या उठून उभ्या असतात. पण ठीक आहे, आता आपण घरी जाऊयात. पण त्यापूर्वी त्यांच्या मागचं थोडंसं शेण आहेत ना ते शेण मी ओढून घेत आहेत आणि नंतर जाऊयात घरी. कारण की मग काय होतं, शेण जर ओढलं नाहीत ना तर पूर्ण तुडवून ठेवतात आणि नंतर मग खूप हाल होतात शेण भरण्याचे. मग आता शेण भरून घेऊयात. आणि हे बघा इथे गायींची जी गव्हाण आहेत ना ती भरून ठेवलेली आहेत, पण मग आता पावसाळा असल्यामुळे त्या काही जास्त पाणी पित नाहीत, त्याच्यामुळे सगळं पाणी तसंच येत. आणि हे बघा, ही बघा माझी गौरी कशी चाटत आहेत मला, तिला असं वाटतं काही खायला आणलंय की काय. पाऊस पण खूप आलाय बाहेर, नको. आणि आता पाऊस असल्यामुळे मी हे पडदे जे आहेत ना ते आता खाली करून देणार आहेत, कारण की मग गायींना पाऊस नको लागायला त्याच्यासाठी. आणि हे बघा बाहेर पाऊस चालू आहेत आणि आतमध्ये पाणी येऊ नये म्हणून ना हे जे पडदे आहेत ना त्यांच्या पाठीमागचे ते मी खाली करून घेतले आहे, जेणेकरून त्यांना जास्त पाणी नाही लागू तिकडनं म्हणून. आणि वरतून काही नाही, वरतून नाही पाऊस इतका येत, वरतून अजिबात पाणी लागत नाही, खालूनच थोडंसं लागतं फक्त. पण मग तरी मी ते आता खाली ओढून घेतलं आहेत. आणि आता चला घरात जाऊयात. आता काय दुपारचे दोन वाजले आहेत, पावणे दोन, त्याच्यामुळे अजून थोडा वेळ आराम करतील आणि चार वाजले की नंतर मग मी त्यांना त्यांचं जे खायला आहे ना खायला टाकायला येणार आहे. आणि हे बघा इथे चारा कापून ठेवलेला आहे, आता फक्त याची कुटी करायची बाकी आहे, ती आता चार वाजता मी करणार आहे. कारण की चाऱ्याचं काय तुम्हाला माहिती आहे की सकाळी सहा वाजता चारा कापून होतो.
हे बघा, उकिरडावत मस्तपैकी चरत आहे ते. हे बघा कसा पाऊस चालू आहे आणि कोंबडी बघा तिच्या पिल्लांना घेऊन येणार चारत आहेत, कारण की काही इतका नाही आहेत, थोडा पाऊस आहे, बुरबुर आहेत, त्याच्यामुळे मग ती बघा बाहेर आली. आणि बकऱ्या मस्त एका ठिकाणी स्थिर होऊन बसल्या आहेत. आणि हे बघा इतक्या पावसाचेच ना माझे मिस्टर माझ्या मुलीला घेऊन आले आहेत, कारण तिची पावणे दोन वाजता स्कूल सुटते ना. हे बघा आली, वल्ली होऊन आली का हो? खूप पाऊस आहे ना, ओली होऊन आली असेल आता. चाल ये पळत चाल काव्या, पळत ये ना बाई.
आणि आता मी माझ्या मिस्टरांना चालले आहेत नाक्यावर सोडण्यासाठी, कारण आता ते ड्युटीवर चालले आहेत, त्यांना सेकंड शिप आहेत. आणि मग नाक्यावर बस येते, तर मग बसपर्यंत असं सोडावं लागतं, कारण की पाऊस आहेत ना, तर मग खूपच असं चिखलामधून जावं लागतं, त्याच्यामुळे मग त्यांना मी आता सोडवण्यासाठी चालले आहेत. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. सगळ्यांना बाय बाय.